Hello, welcome to my channel me ani aai. आज मयूरला खूप खंत वाटायला लागली होती. त्याच्या पप्पाची कमी मी त्याला तीन वर्षामध्ये आज बघितली आहे पहिल्यांदा, की त्याला त्याच्या पप्पांची खूप आठवण यायला लागली आणि तो दुपारपासून खूप रडायला लागला होता. तर मी त्याला विचारलं की तू कशासाठी रडतो आहे? तर तो सा विचारच म्हणजे सांगतच नव्हता खूप वेळपर्यंत. अभ्यास पण केला नाही त्याने, ट्युशनला गेला आणि दुपारपासून माहीत नाही त्याचं मूड खूप ऑफ होतं. तर मग मी त्याला विचारलं की काय झालं, तू कशासाठी रडतो आहे? तर तो त्या तिकडल्या रूममध्ये, म्हणजे स्टोरेज रूम आहे एक माझं, तिथे गेला. तिथून त्याने असे बॉक्स आणले, वाजवायचे जे बॉक्स राहतात ना ते आणले त्याने. बघा मी तुम्हाला दाखवते. तर हे हे माझ्याकडे आधी म्हणजे दहा बारा वर्षाच्या आधीचे बॉक्स आहे हे. जवळजवळ पंधरा वर्ष झाले आहे याला. हे तेव्हाचे बॉक्स आहेत. आणि आता मग माझ्याकडे हे असे होम थिएटर पण लागलेले होते छोटे, ते फक्त होम थिएटर होते. तो म्हणा मला मला तो खूप रडू रडू म्हणत होता, मला हे आवडत नाही, माझे जर पप्पा असते तर मला आता हे घेऊन दिलं असतं, पप्पा माझी खूप काळजी घ्यायचे, माझ्या सगळ्या हौशी नवशी पुरवायचे. मला पण खूप वाईट वाटायला लागलं या सगळ्या गोष्टींचं. तर मी तिला म्हटलं की ठीक आहे बघू आपण, चल घेऊन देऊ का तुला, तर घेऊन दे म्हणाला. तर मग मला ना खूप वाईट वाटायला लागलं आणि कसं मला त्यातलं काही समजतही नाही, डेक बक्से यातलं सगळं मला काही समजत नाही. तर तो काय आहे मला म्हणे घेऊन दे घेऊन दे. तो खूप रट लागायला लागला, मम्मी आपण पण मनवणं, सगळेजणं मनवतात, आपण एक तर आधीच यूट्यूबला आलो आहे तेव्हापासून आपण थोडेफार सण तरी चांगले मनवत आहे. पहिलेच आपण अडीच पावणे तीन वर्ष झाले काही सणही नाही मनवले होते. दीदींचं पण लग्न झालेलं आहे, ते आपणही एवढं म्हणजे ह्या सगळ्या वस्तूंची त्यांना गरज जरी असली तरी त्या येत नाही किंवा त्या म्हणत नाही की मग तुला काय पाहिजे अरे काय नाही म्हणून. सगळेजण माझ्या मागे लागतात, अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर. तर मी म्हटलं ठीक आहे चल आपण बघूया कितीपर्यंत येणार आहे म्हटलं. त्याला विचारलं मी, तो म्हणाला येईल सतरा अठरा हजार वीस हजारापर्यंत असं तो बोलला. तर मी म्हटलं मग चल म्हटलं काय तर बघू म्हटलं. तर त्याने मला आठ वाजतापासून म्हणजे सगळे दुकानं बंद होते, जे गा बर्डीवरचं जे दुकानं राहतात ना ते सगळे दुकानं टोटली बंद करायची वेळ आली होती त्यांची. एकट दुकट चालू होते दुकानं. आणि परत आज संडे पण होता, तर संडेला तर दुकानं बंदच असतात इकडे. मी म्हटलं चल आता त्याच्या मनाच्या समाधानीसाठी मी म्हटलं चल म्हणून, तर त्याला घेऊन गेली मी. आधी तर मी हळदी कुंकवाला गेली, माझं मनही नव्हतं जायचं पण तरी पण मी गेली, कारण कसं नाही जाऊ कडलं होतं ते हळदी कुंकू आणि जाणं गरजेचं होतं. जरी मला ते आहे नाही म्हणजे मी यूज म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, मी घे घेत नाही पण तरी पण मी जाते.
आणि ते लोकं आवर्जून बोलवतात. आम्ही सगळ्या जावांनी मिळून फोन फोटो वगैरे काढले. मग तिथेच माझ्या भाचीचं वाढदिवस पण होता आजच्याच तारखेचा. तर वाढदिवस पण करण्यात आला आणि तिथे आम्ही वाढदिवस केला. तर मी माझ्याकडून काय म्हटलं, तिने मला आजच सांगितलं की मामी माझा आज वाढदिवस आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण सगळेजण इथे एकत्र आलेलो आहे, तर इथेच आपण म्हटलं सगळेजण केक बोलवून घेऊ. तर मी माझ्या पैशाने मग केक बोलवला, माझ्या भाचीला कापायला लावला. आता लग्न झालेल्या मुली आहे, त्यांना पण असं वाटते की आमचंही कोणी करत नाही. आणि जुनं जसं जसं जुनं होत जाते तसं तसं मुलींचं पण आपण तेवढं आतुरतेनं करत नाही, आठवणीनुसार करत नाही. तर मयूर खूप त्याही वेळेला मयूर रागातच होता. मयूर काहीच बोलायला तयार नव्हता. सगळेजण हसत होते, खेळत होते आणि माझं सगळं लक्ष त्याच्याकडे होतं. कसं ना, मुलगा रडत असला किंवा त्या नर्वस असला तर आपण त्याला प्रयत्न करतो ना. आता तोही दिवसेंदिवस मोठा होत चाललेला आहे, यावर्षी दहावीला आहे. सगळेच जण त्याला म्हणतात अभ्यास कर, तू आधी अभ्यास कर, तू आता चांगल्या मार्क्सनी पास होऊन दाखव, तेव्हाच आम्ही तुला काय ते बोलू. तर मी पण असं त्याला म्हटलं होतं. पण कधी कधी असं वाटते की ठीक आहे, तो काही दुसऱ्याचं काही मागत नाही आहे ना. त्याला पण असं वाटते की माझ्या मम्मीने पण माझी हौस पूर्ण करावी. माझे पप्पा असते तर माझी हौस पूर्ण केली असती, मी जसं म्हणून. आणि होते त्यांना सवय होती की मुलाच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायची, जे गरजेचं आहे तेवढ्या इच्छा तर पूर्ण करायच्या असत्या. आणि ते त्यांना व्हायचं, सुटेबल राहायचं तरच ते करायचे, असं फारशा नाही आहे. तसंही तो पतंगीसाठी पण तो जास्त त्रास नाही दिला त्याने यावर्षी. त्याला पण समज यायला लागली की माझ्या मम्मीला मीच एक सपोर्टर आहे आणि जर मीच माझ्या मम्मीच्या मनाविरुद्ध वागलं तर माझी मम्मी नर्वस होऊन जाते, बोलत नाही माझी मम्मी जास्त. मग म्हणजे तो मे माझा चेहरा भापून घेतो, समजून घेतो. तर मग मला पण असं वाटलं की ठीक आहे, चल तू काय जिद्द करतोय तर कर, चल तुला बघते मी. बघितले तर खूप मोठे मोठे बॉक्स होते आणि त्याची इच्छा सगळे मोठ्या मोठ्या बॉक्सवर होती. छोटं म्हणजे त्याची घ्यायची इच्छाच नव्हती. त्याला म्हटलं छोटं घे, नाही नाही मला जसं हळदीमध्ये वगैरे असतं ना तसं घ्यायचं आहे म्हणून. तर तो त्याच्यावरच बोट ठेवत होता येऊन जाऊन. म्हणजे जे मोठे दाखवत होते त्याच्यावरच बोट ठेवायचा तो, छोट्या वस्तूला तो हातच नव्हता लावत. आणि तो त्याला खूप समज आहे या सगळ्या गोष्टीची, इलेक्ट्रॉनिक वस्तूची. मला तरी काहीच समजत नाही यातलं, पण त्याला खूप समजतं. तर मी म्हटलं ठीक आहे घे मग, आता काय तर बघूया आता. तर त्यांनी पसंत केलं तर तीस हजार पस्तीस हजार असे पसंत केले. अरे मी म्हटलं पण काय करणार आहे, आपल्याकडे आहे, आपण एवढं काही वाजवतही नाही आणि तुला एवढी आवड येऊन गेली आहे, तू एवढा नर्वस. आणि पहिल्यांदा झाला तो, म्हणजे याच्या आधी तो कसा पोळ्याचा बैल आहे, तेही त्याचा खूप मोठा बैल आहे, लाकडी बैल असतो ना, तो पण बैल खूप मोठा आहे. आणि पतंग उडवायचा शौक आहे, पण यावेळेला त्याने जास्त जिद्द नाही केली त्या पतंग उडवण्याच्या मागे. तर मला पण असं वाटलं की चल आपल्या पोराला कोण घेऊन देतं ना, कोण हौस नौस त्याची पूर्ण करेल. तर मग मी मला पण वाईट वाटायला लागलं थोड्या वेळासाठी.
मी म्हटलं चल बघूया म्हणून. तर दोन दुकानं फक्त उघडे होते आणि एका दुकानामध्ये छोटे छोटे बॉक्स होते आणि रिपेरिंगचे होते सगळे. मग एक दुसरं एक शोरूम होतं, तिथे आम्ही गेलो. आधी बिग बाजारमध्ये वगैरे पाहिलं आम्ही, ट्रिलियममध्ये. तर तिथे ते कसं ना पॅक राहतं सगळं आणि पॅकच्या याच्यामध्ये जर आवाज बघितला तर आपण उल्लू बनवण्याचे चान्सेस जास्त असतात. तिथे बनवत नाही हे माहिती आहे, पण काय आहे सांगता येत नाही इलेक्ट्रॉनिक वस्तूचं ना, कसं मला त्यातलं समजत नाही. दुसरी गोष्ट हे राहतं की रिप्लेस होत नाही, वापस घेत नाही ते लोकं. त्याच्यामुळे थोडंसं मला डाऊट वाटायचं लागलं होतं. तर मग मी केली, खूप हिंमत केली, तिथून कशी तरी मी निघाली. म्हटलं त्यांना की नाही, मेरे पास अभी इतना अमाऊंट नहीं है, बट मैं नेक्स्ट टाइम आऊँगी तो ज़रूर लूँगी करके, असं वगैरे म्हणून मी तिथून आपला रस्ता कट केला. मग आलो आम्ही बर्डीला आणि बर्डीला घेतलं. तर मयूरला आवडलं आणि मी ते घेतलं. तर तुम्ही बघा ते कसं आहे, तर मी तुम्हाला नक्की दाखवते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते आहे. चला बाय बाय.